रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आपण 5 नंबर वार्डमध्ये कोणत्या उमेदवाराचं आपण काम चांगलं वाटतंय आणि कशा पद्धतीने आपल्या वार्डमध्ये प्रतिसाद आहे?
आमच्या वॉर्डमध्ये तुतारीवाला माणूस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. आमचे उमेदवार आहेत सयाजीराजे मोहिते पाटील, तांबोळी मॅडम आणि नगराध्यक्षाला उभारले आहेत लाला आडगळे यांची मिसेस. आम्ही त्यांच्या बाजूने आहे. आमच्या अकलूज नगर परिषदमध्ये मोहिते पाटलांनी भरपूर काम केलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या मागं पहिल्यापासून आहे आणि शेवटपर्यंत राहणार आहे. आमच्या आता ही तिसरी चौथी पिढी आहे, हा मोहिते पाटला बरोबरच आहे, त्यामुळे काही विषय नाही. आम्हाला सगळा विकास व्यवस्थित वाटतोय, कुठली दहशत नाही, काय नाही, सगळ्या जिथल्या तिथे गोष्टी चालू आहेत त्यांच्या आतापर्यंत. त्यामुळे आम्हाला काय वाटत नाही की इथं दहशत वगैरे असा काय विषय आहे.
अमोल माने हे उमेदवार असताना
अमोल माने उमेदवार आहे, आम्ही म्हणत नाही की त्यांनी काम केलं नाही, पण शेवट मोहिते पाटलाचं काम जे काम आहे त्याबद्दल आम्ही मोहिते पाटला पहिल्यापासून त्यांच्या बाजूने आहे. कारण का त्यांनी आतापर्यंत गावाला भरपूर विकास बी दिला आहे आणि गोरगरीब जनतेला साथ बी दिलेली आहे त्यांनी. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या बाजूने पहिल्यापासून ठामच आहे.
अमोल मानेचं दवाखान्याचं काम असेल, आरोग्य किंवा जी काही त्यांच्या समस्या आहे त्या लोकांच्या इथल्या, रेशन कार्ड म्हणा,
रेशन कार्ड काम तसंच सयाजीराजांचे काम आपण सांगा.
साहेब भरपूर कामं आहेत आता चालू मध्ये, पोरांचे शिक्षणाचे ऍडमिशन वगैरे असू दे, हॉस्पिटलचे असू दे, त्यांनी स्वतःहून करून देतात. कुठं अडचण येऊन देत ना, आतापर्यंत तर दिलेलं नाही त्यांनी अडचण येऊन. त्याच्यामुळे अमोल मानेचं काम आतापर्यंत आपण थोडंफार बघितलेलं आहे, पण तसं मोहिते पाटलाचं आम्ही भरपूर काम बघितलेलं आहे. पण त्यांनी अजून असा स्टंट वगैरे कुठं केलेला नाही की हे मी काम करतोय, ते काम करतोय. ते काम करतात, त्यांच्या पद्धतीने करतात आणि सगळे जिथल्या तिथं जनतेला सपोर्ट करतात. त्याच्यामुळे ते पहिल्यापासून आमच्या विचारात मोहिते पाटीलचा असा विषय.
आता प्रभाग क्रमांक 5 मधील लढाई नेमकी कोणाच्यात होईल?
मोहिते पाटीलच वन वेच आहे, असे सयाजीराजेलाच लीडमध्ये राहणार आहेत, त्यामुळे काय विषय नाही. दुसरा कोण आमच्या तर तसं उमेदवार तीच आहे ना.
आज विरोधक असे म्हणतात की मोहिते पाटलांनी कुठलेच काम केलेलं नाही, समजा घाणीचे साम्राज्य आपल्या वार्डमध्ये किंवा अकलूज नगर परिषद हद्दीमध्ये आहे, त्याबद्दल काय सांगा?
मुळात म्हणजे ही नगर परिषद इलेक्शन जवळजवळ 3-4 वर्षांनी व्हायला लागली, त्याच्यामुळं इथं आयुक्ताच्या हातात सगळं होतं. मोहिते पाटलांपाशी काय नाही. ज्यावेळेस ग्रामपंचायत होती तेव्हा ग्रामपंचायत आशिया खंडातली एक नंबर ग्रामपंचायत मोहिते पाटलांची. आता ह्या 2-4 वर्षात जोपर्यंत नगर परिषदेच्या आता सत्ता येत नव्हती तोपर्यंत त्यांच्या हातात काही नव्हतं. आता त्यांच्याकडे आल्यावर ते करतील जे कामं अधुरे आहेत, अपुरे वाटतात ते चालू करतील. काय पाणी समस्या असतील किंवा गटरीचे असतील, ते त्यांची सत्ता आल्यावरती हा अशी पूर्ण पूर्ण पदावर सगळं आणून ठेवतील. जे आता बंद दिसतंय त्याचं कारण एकच आहे की सत्तेत कोण नव्हतं, इथं सीओच्या हातात सगळा विषय होता, त्याच्यामुळे ते काय करू शकत नव्हते. आता त्यांची सत्ता आल्यावर ते सगळं करतीलच, त्यांना आम्ही सांगू करायला, ते करून बी घेतील असा आम्हाला विश्वास बी आहे. ते नाही म्हणणार नाही कुठल्या गोष्टीला.